तर पहा मित्र, शंभर लिटर द्रावणात आम्ल आणि पाणी याचे प्रमाण तीनास दोन आहे. त्या द्रावणातील काही भाग काढून टाकला जातो आणि त्याऐवजी शुद्ध आम्ल मिसळले जाते. जर आम्ल आणि पाण्याचे अंतिम प्रमाण सातास तीन झाले तर किती लिटर द्रावण बदलले? काय करा, इथं काय म्हटलं आहे, एक ऍसिड आणि वॉटर, आम्ल आणि पाणी याचं मिश्रण आहे. त्यातलं काहीतरी मिश्रण काय केलं, काढलं आणि त्या जागी फक्त आम्ल टाकलं. तर त्याच्याच जागी टाकलं म्हटलं, रिप्लेस केलाय, तर म्हणजे काय झालं, अमाऊंट बदलन काय नाही. पहिले होता शंभर लिटर अमाऊंट, आता किती राहील भाऊ, तर शंभरच राहील, बरोबर आहे. पहिले जो शंभर लिटर अमाऊंट होता तो किती काय होता, कोणत्या प्रमाणात होता, तीनास दोन प्रमाणात होता. आणि ह्या काय आहे, ह्या राहील सातास तीन, बरोबर आहे. मग आता मी काय करतो, तीनास दोन प्रमाणात पहिले मांडून घेतो, म्हणजे आम्ल किती आणि पाणी किती हे काढतो. तीन आणि दोन किती होते, पाच, त्याच्या भागेला पाच केलं, एका युनिटची व्हॅल्यू आली मी वीस, म्हणजेच काय वीस त्रिक साठ, वीस दोन्ही चाळीस, हे झाले साठ आणि हे झाले चाळीस लिटर. त्याच्यानंतर शंभरले मांडून घ्या सातास तीन प्रमाणात, जे नंतरचं मिश्रण झालं ते, ते काय होईल मग सात आणि तीन दहा, एका युनिटची व्हॅल्यू आली दहा, दहासाठी सत्तर, दहा तीन तीस, म्हणजे हे झालं सत्तर आणि हे झालं तीस. आता पहा पाण्याचं प्रमाण काय झालं, कमी झालं. पाण्याचं प्रमाण कमी झालं म्हणजे पाणी काढलं ना त्यातलं, मग किती झालं, चाळीसचं पाणी तीस झालं, म्हणजे किती कमी झालं, दहा लिटर पाणी कमी झालं. दहा लिटर पाणी कमी झालं, पण युनिटमध्ये व्हॅल्यू कशाची आहे, तर जे आपण अमाऊंट निघणार होता तो कोणत्या प्रमाणात निघणार होता, तीनास दोन प्रमाणात. म्हणजे म्हणू शकत नाही काय का दोन म्हणजे पाणी दहा लिटर निघालं, दोन म्हणजेच दहा, दोन म्हणजे जर दहा असेल तर ऍसिड किती निघाला असं, तर दोनास तीनास दोन प्रमाणात निघाल म्हणजे ऍसिड तीन निघाला असं दोन सोबत, तीन म्हणजेच किती, हे दहा होय, दोन म्हणजे दहा, तीन म्हणजे पंधरा, तीन म्हणजे टोटल किती निघाला अमाऊंट ऍसिड आणि पाण्याचं, तर टोटल निघालं पंचवीस. पंचवीस म्हणजे हेच काय केलं मी अमाऊंट, एवढा अमाऊंट जे मिश्रण आहे ते रिप्लेस केलं, म्हणजे माझा आन्सर किती आहे, ऑप्शन दुसरं. जर व्हिडिओ आवडला असेल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.